दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
नढाळ येथे मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिर संपन्न. उरण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार महेश बालदे, डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप शिबिर 21 सप्टेंबर 2025 रोजी नढाळ आदिवासी वाडी समाज मंदिरात ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी, सदस्या सौ भारती सचिन चाळके, सदस्या अनुसुया कातकरे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी आयोजित केले होते. या शिबिराप्रारंभी भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधीर शेठ ठोंबरे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यानंतर सुधीर शेठ ठोंबरे, सदस्य सुभाष शिंदे, निखिल पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भुईकोट व उपस्थित पाहुणे यांचा मायेची उबदार शाल व पुष्पगुच्छ देऊन आदरपूर्वक सन्मान करत मोफत नेत्रचिकित्सा शिबिरास सुरुवात करण्यात आली. या मोफत नेत्रचिकित्सा शिबिरामध्ये एकूण 100हून अधिक नागरिकांनी मोफत नेत्र तपासणी केलेली असून 4 नागरिकांना नेत्र शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेले असून 9 नागरिकांची नवरात्री उत्सव समाप्तीनंतर नेत्र शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात उपचार घेणार असल्याची माहिती आयोजकांकडून प्राप्त होत आहे. नढाळ येथे उरण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार महेश बालदे, डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मे वाटप व शस्त्रक्रियेसाठी नामांकित नेत्र चिकित्सक डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्याकडून उपचार मिळवून देण्याकरिता सदस्य समीर दळवी, सदस्य सौ भारती सचिन चाळके, सदस्य अनुसुया कातकरे यांनी विशेष प्रयत्न केले. मोफत नेत्र तपासणी शिबिरास नढाळ येथील ग्रामस्थ प्रभाकर सावंत, सुशील सावंत, सुधाम पवार, विठ्ठल पवार यांनी मोलाचे सहकार्य केले. तर किरण पवार, रितेश भोईर, कृष्णकांत चाळके, गणराज चाळके यांनी नेत्र तपासणी शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेतली. या मोफत नेत्र तपासणी शिबिरास उपस्थित प्रमुख पाहुणे, वैद्यकीय सेवा व विशेष मेहनत घेतली असणाऱ्या सर्वांचे आभार ॲडव्होकेट सचिन चाळके यांनी मानले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी वासंबे ब्युरो रिपोर्ट.